नमस्कार यूट्यूबकर, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी ह्या कमळाच्या फुलाचा व्हिडिओ बनवलेला होता. बघा, फक्त एवढंच कमळ बनवलेलं होतं मी. आणि मला कमेंट होती, शुभांगी सुदाम यांनी कमेंट केली होती मला की याला पानंही पाहिजे होते म्हणून. तर मी आज व्हिडिओमध्ये तेच बनवणार आहे आणि त्यासाठी मला खूप मोठी हेल्प केली आहे विजयाताईंनी. तर आज मी परत एक व्हिडिओ घेऊन आली आहे. या कमळाला मी पानं बनवणार आहे. तर विजयाताई आहे, त्यांनी त्या कमळाला पानं बनवलेले आहे आणि त्यांनी मला फोटो सेंड केला होता. बघा, मी तुम्हाला फोटो दाखवते. खूप सुंदर बनवलं त्यांनी कमळ, तर म्हणून मी त्याचा व्हिडिओ बनवणार आहे आता. विजयाताईंचे स्पेशल धन्यवाद. तर चला आपण सुरुवात करूया व्हिडिओला. बघा, इथे मी 6 नंबरचे मोती घेतलेले आहे. सुरुवातीला गुलाबी रंगामध्ये मी कमळ बनवलं. आता आपण पानं बनवणार आहे हिरव्या रंगामध्ये. ह्या कमळाचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर वरती दिलेल्या आय बटनवर तुम्ही क्लिक करू शकता आणि तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल. आता आपण पानं बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर बघा, आता इथं ही जी पाकळी आहे ही पाकळी, त्या पाकळीतून आपण सुरुवात करणार आहे. बघा, 1 2 3 असे हे 3 खाली आहे. मग ह्या इथे 2 आहे ह्या पाकळीला, ह्या पाकळीला पण हे 2 मोती आहे आणि ह्या पाकळीला इकडे 3 मोती आहे. तसेच इकडे पण 3 मोती आहे. तर ह्या मधला जो मोती आहे 1 2 3, तर तिघांमधला हा मधला मोती, त्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि पुढच्या एका मोत्यात काढायची. आणि परत बघा, ही जी इथे पाकळी बनवलेली आहे त्याच्या पण एका मोत्यातून सुई मी पुढे काढली आहे. असे 3 मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा, लक्षात घ्या, हे 3 मोती आहे, त्यातला हा मधला मोती, मग तिथून मणी मोजायचे 1 2 आणि हा तिसरा. तर त्या 3 मोत्यांमधून आपण सुई पुढे काढून घेतली. आता आपण पुढे एक पाकळी बनवणार आहे तिथे.
बघा मी इथे 5 गुलाबी मोती घेतले आहे. 5 गुलाबी मोती घ्यायचे आहे आपल्याला. आणि बघा हा जो 1 नंबरचा मोती आहे तो सोडून द्यायचा, त्याच्या दुसऱ्या मोत्यामध्ये सुई पुढे काढायची आहे. बघा असे इथे दोरा घट्ट पकडून ठेवायचा. पहिला मणी सोडून दिला आपण आणि दुसऱ्या मोत्यामध्ये आपण सुई घेतली आहे आणि असा दोरा खाली ओढून घ्यायचा. बघा 2 नंबरच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली आहे. आता आपल्याला 6 मोती घ्यायचे आहे गुलाबी रंगाचे. हे घेतले 6 मोती. बघा 6 गुलाबी मोती घेतले. आता परत बघा कुठल्या आपण मोत्यातून सुई पुढे काढायची आहे. सुरुवातीला आपण इथून सुरुवात केली, ह्या मोत्यामधून आपण सुई पुढे काढून घेतली. आता त्याच्या शेजारचा हा मोती आणि हा एक मोती, बघा ह्या 2 पाकळ्या त्या दोघांचे हे 2 मोती घ्यायचे आहे. त्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आणि पुढच्या पण एका मोत्यातून बघा हे 2 मोती, त्या 2 मोत्यांमधून सुई पुढे काढून घेतली आहे आणि असं व्यवस्थित ओढून घ्यायचं आहे. इथे आपण एक पाकळी तयार केलेली आहे बघा. आता आपण इथे पण एक पाकळी तयार करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला मोती घ्यायचे आहे. 6 मोती घेतले आहे मी. बघा 6 मोती घ्यायचे आहे आणि इथे जसं केलं त्याच प्रकारे इथे पण करायचं आहे. बघा हा पहिला मोती सोडून द्यायचा आणि दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची आहे. बघा दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढून घेतली आहे मी. आता आपल्याला एकच मोती घ्यायचा आहे. एक गुलाबी रंगाचा मोती घेतला. बघा हा जो मोती आहे हा मोती बघा ह्या मोत्या शेजारचा हा मोती, ह्या लाईनमधला हा मोती, त्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची बघा आणि इकडं पण पुढे काढून घ्यायची आहे. अशी ही झाली छोटी पाकळी तयार. इथे खाली व्यवस्थित ओढून घ्या म्हणजे त्याचा आकार छान येईल. बघा आता आपल्याला पुढे एक पाकळी बनवायची आहे मिडलची. आता हे जे दोन्ही मोती आहे बघा, हे दोन्ही मोती, त्या दोन्ही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्या या पाकळीतले आणि ह्या पाकळीतले हे दोन मोती, त्याच्यामध्ये सुई काढून घेतली आहे आपण. बघा आपण आता इथे सुई काढून घेतलेली आहे. आपण जशी इकडे पाकळी बनवली ना तशी इकडे पण बनवायची आहे. आपण आधी ह्या दोन पाकळ्या ह्या बाजूला बनवून घेणार आहे आणि मग शेवटी ही मधली जी पाकळी असेल ती बनवणार आहे, कारण त्याच पाकळीला आपण देठ पण बनवणार आहे आणि पानही बनवणार आहे त्यासाठी. तर आता आपण सुरुवातीला ह्या दोन पाकळ्या ज्या बनवल्या त्या बनवून घेऊ आपण. तर बघा मी सुई फिरवून घेते. आपल्याला ह्या मोत्यापर्यंत काढून घ्यायची आहे, ह्या मोत्यापर्यंत. बघा इथे जशी आपण ह्या पण मोत्यात घेतली आहे, ह्या पाकळीच्या ह्या मोत्यात, त्याच प्रकारे ह्या पाकळीच्या ह्या मोत्यापर्यंत सुई काढून घ्यायची आहे. बघा मी तुम्हाला दाखवते. बघा ह्या पाकळीचा हा मोती आहे. इथे आपण आता हे जे पाकळ्या बनवल्या त्या आपण इथे बनवून घेऊ. तर जसं सुरुवातीला आपण इथे 5 मोती घेतले होते त्याच प्रकारे इथे पण घेऊ. बघा 5 मोती घेतले मी. आता जसं इथे बनवलं आपण त्याच प्रकारे इथे पण बनवायचं आहे. एक पहिला मोती सोडून द्यायचा, दुसऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. बघा दुसऱ्या मोत्यातून बाहेर सुई काढून घेतली. आता आपल्याला पुढे 6 मोती घ्यायचे आहे. बघा 6 मोती घेतले आपण. आता आपण बघा हे जे ही एक पाकळी आणि ही एक पाकळी, बघा या दोन्ही पाकळ्या त्यांचे हे दोन्ही मोती लक्षात घ्या. इथे हा एक मोती आणि हा एक मोती, ह्या दोन्ही पाकळ्यांचे हे दोन मोती आहे. तर बघा ह्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आणि पुढच्या पण मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा ही झाली एक पाकळी तयार. आता आपल्याला अशी पाकळी बनवायची आहे. त्यासाठी आपण घेतले आहे 6 मोती. 6 मोती घ्यायचे आहे आणि पहिला मोती सोडून द्यायचा, दुसऱ्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे.
ही दुसऱ्या मोत्यात सुई काढून घेतली. आता आपल्याला फक्त एकच मोती घ्यायचा आहे. हा एक मोती घेतला आणि बघा हा इथला जो मोती आहे हा या मोत्याच्या शेजारचा हा मोती बघा, हा मोती, त्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आणि पुढच्या पण मोत्यातून पुढे काढून घ्यायची आहे. बघा आपण दोन्ही बाजूंना ह्या पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला मधली पाकळी बनवायची आहे आणि त्यालाच आपण देठ पण बनवणार आहे. तर बघा हे जे दोन मोती आहे, हे दोन मोती, त्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि हा जो उभा मोती आहे बघा त्या उभ्या मोत्यातून सुई, एकाच उभ्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची, सॉरी दोनही मोत्यांमधून काढायची आहे खाली. बघा हे जे दोन मोती आहे या दोन मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची. आता आपण सुरुवातीला आपण पानं बनवून घेणार आहे. शेवट आपण इथे करणार आहे त्याचा. बघा आता बघा मी किती मोती घेतले आहे. बघा हे 4 गुलाबी मोती घेतले आहे मी आणि हे हिरवे 7 मोती घेतले आहे. 4 गुलाबी आणि 7 हिरवे मोती घ्यायचे आहे. आणि विजयाताईंनी जेव्हा बनवला तेव्हा त्यांनी हे हिरवे मोती पानांसाठी हिरवे मोती त्यांनी छोटे वापरलेले आहे. 4 नंबरचे 5 नंबरचे असावे, माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे मी 6 नंबरच्याच मोत्यांमध्ये बनवणार आहे. तुम्ही घेताना छोटे मोती घेतले तरी चालेल. बघा आता आपण हे असं विणून घ्यायचं आहे. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, टोटल 11 मोती झाले आहेत. आता बघा आपल्याला पहिला मोती सोडून द्यायचा आहे आणि मग 3 नंबर बघा, पहिला मोती सोडला की 1 2 3, तिसऱ्या नंबरच्या मोत्यात सुई काढायची आहे आणि इथे असं घट्ट पकडून ठेवायचं म्हणजे ढिल्लं होत नाही खाली. बघा, पहिला मोती सोडून पुढे तिसऱ्या नंबरच्या मोत्यापर्यंत आपण सुई काढून घेतली आहे. आता आपण इथे पान बनवणार आहे. तर बघा पानासाठी बघा मी एक पान बनवून घेतलेलं आहे, कारण मला जरा अवघड जात होतं बनवायला. मी कसं बनवू आणि तुम्हाला शिकवताना कसं शिकवू, त्यासाठी मी एक पान बनवून घेतलं. आता मी तुम्हाला या पानावरून सांगणार आहे दुसरं पान कसं बनवायचं ते. सेम आहे, हे जसं बनवायचं आहे तसंच इकडे पण बनवायचं आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर चला मग आपण सुरुवात करू आता. तर बघा, हे पान बनवण्यासाठी सुरुवातीला आपण एक गोल तयार करून घ्यायचा आहे. बघा, हा जो गोल बनवला आहे मी आधी सुरुवातीला हा गोल बनवून घेतला आहे. तर त्यासाठी बघा हे टोटल मोती 29 आहेत, मोजून घ्या, एकही कमी आला नाही पाहिजे. 29 मोती घ्यायचे आहे पूर्ण हिरवे मोती. आता बघा त्याचा आपण एक राऊंड तयार करून घेणार आहे. व्यवस्थित बघा पान, हा जो पहिला मोती आहे, तो सोडून द्यायचा आहे आणि हा जो दुसरा मोती आहे बघा, पहिला मोती सोडून द्यायचा आणि या दुसऱ्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. इकडे दोरा घट्ट धरून ठेवायचा असं, म्हणजे पुढे ढिल्ल होणार नाही. आणि हा दोरा पुढे ओढून घ्या, घट्ट ओढून घ्या दोरा फक्त. बघा असं एक गोल तयार करून घ्यायचा आहे. आणि काय करायचं आहे आता, 14 मोती मोजायचे आहेत. बघा ह्या मोत्यातून आपण दोरा काढला तो पण मोती मोजायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. तर बघा ह्या 14व्या मोत्यापर्यंत आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि बघा इकडे पण 14च मोती उरतात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14. दोन्ही बाजूला सारखेच मोती आले पाहिजे, 14 14. तर आता सुई पूर्ण ह्या 14 मोत्यांमधून बाहेर काढून घ्यायची आहे. मी आता बाहेर काढून घेते 14 मोत्यांपर्यंत, मग आपण पुढे बघू.
बघा 14व्या मोत्यापर्यंत मी सुई बाहेर काढून घेतली आहे. हा जो मोती आहे तो 14 नंबरचा मोती आहे, त्यातून मी सुई बाहेर काढली आहे. आता आपल्याला घ्यायचे आहे 8 मोती. 8 मोती मोजून घ्यायचे आहे. बघा असे 8 मोती घ्यायचे आहेत. बघा 8 मोती घेतले, ते असे मध्ये करायचे आहेत. आपल्याला मधली लाईन बनवायची आहे. बघा आणि काय करायचं, इकडचा जो मोती आहे बघा हा सेंटरचा मोती, मग एक इकडे मोती आणि हा एक इकडे मोती, तर ह्या मोत्यातून सुई ह्या बाजूला काढून घ्यायची आहे. बघा बघा अशी एक मधी लाईन तयार केली आपण. आता काय करायचं आहे, परत ह्या सर्व मोत्यांमधून सुई ह्या 14व्या मोत्यापर्यंत काढून घ्यायची आहे. बघा ह्या सर्व मोत्यांमधून सुई पुन्हा एकदा फिरवून घ्यायची आहे. तर मी ती फिरवून घेते आणि मग आपण पुढची स्टेप बघू. बघा 14व्या मोत्यापर्यंत मी सुई काढून घेतलेली आहे. आता परत काय करायचं, ह्या पूर्ण लाईनमधून परत एकदा सुई फिरवून खाली काढून घ्यायची आहे. कारण बघा इकडनं आपण असा घेतला दोरा, इकडनं सिंगल आलेला आहे, तर इकडनं पूर्ण मध्ये व्यवस्थित पॅक होण्यासाठी इकडच्या बाजूने पण आपल्याला दोरा खाली काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण ह्या मधल्या लाईनमधून दोरा एकदा फिरवून घेऊ. बघा असं आपण इथपर्यंत फिरवून घेतलेला आहे दोरा. आता काय करायचं आहे, इकडे हे जे मोती आहे ह्या बाजूची लाईन बघा इथून मोजायचे 1 2 3 4 आणि 5. तर आपल्याला 5 नंबरच्या मोत्यामध्ये सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा 5 नंबरचा मोती मोजायचा आहे. 5 नंबरच्या मोत्यामध्ये सुई काढून घेतलेली आहे. बघा दोरा 5 नंबरच्या मोत्यामध्ये आहे. 1 2 3 4 आणि 5. आता आपल्याला घ्यायचे आहे 3 मोती.
3 मोती घ्यायचे आहे. बघा असे 3 मोती घेतले, ते असे ठेवायचे आहे इथे आणि मी जरा झूम करून घेते. बघा 3 मोती घेतले आपण. 5 नंबरच्या मोत्यातून दोरा बाहेर निघाला आहे आणि 3 मोती घेतले. आता बघा ही जी मधली लाईन आहे त्यातला हा पहिला मोती तो सोडून द्यायचा आहे. दुसऱ्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे 2 मोत्यांमध्ये. बघा पहिला मोती सोडून दिला आपण, 1 आणि 2 या मोत्यामध्ये आपण सुई वरती काढून घेतलेली आहे. आता आपल्याला मोती घ्यायचे आहे 4. हे घेतले 4 मोती, 4 मोती घेतले हे. आणि आता बघा आपण सुरुवात इथून हे 5 मोती मोजले, त्या मोत्यातून आपण ही एक बनवून घेतले. आणि आता पुढे 3 मोती सोडायचे आहे. बघा 1 2 आणि हा तिसरा. चौथ्या नंबरच्या मोत्यात सुई घ्यायची आहे. बघा हा जो चौथ्या नंबरचा मोती आहे, 1 2 3 4 नंबरचा मोती, त्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा आता परत एका मोत्यातून पुढे सुई काढून घ्या. आता आपल्याला 3 मोती घ्यायचे आहे. हे घेतले 3 मोती. आता बघा परत मधी पण हे 2 मोती सोडायचे आहे. जसे इथे 2 मोती सुटले त्याच प्रकारे इथे पण 2 मोती सुटणार आहे. मग त्याच्यावरचा हा एक मोती घ्यायचा आहे. बघा इथे 2 मोती सुटले, पुढे पण 2 मोती सुटले. आता आपण पुढच्या मोत्यात आहे एकच मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे.
बघा सुरुवातीला एक मोती सुटला, मग पुढे 2, परत पुढे 2, आता पुढे एकच मोती आपण सोडणार आहे. आता आपण 2 मोती घ्यायचे आहे. हे घेतले 2 मोती आणि परत इथे पण 2 मोती सोडणार आहेत. बघा इथे जसे इथे सुटले तसे इथे पण 2 मोती सोडणार आहे आणि मग हे 2 मोती सोडून पुढच्या तिसऱ्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. बघा आता आपली ही बाजू पूर्ण तयार झालेली आहे. आता सेम आपल्याला ह्या बाजूला करायचं आहे. तर बघा सुई फिरवून घ्यायची आहे, ह्या मोत्यात काढून घ्यायची आहे. बघा हे जे 2 मोती आहे त्या मोत्यांमध्ये सुई काढून घ्यायची. नवीन कलाकृती करायला म्हटलं की थोडंसं अवघडच असतं, त्यात खरंच कौतुक आहे विजयाताईंचं, त्यांनी खूप छान केलेले आहे हे आणि मी प्रयत्न करते आहे तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवण्याचा. आता आपण 2 मोती घेऊया पुढे. हे 2 मोती घेतले आणि जसे इथे 2 मोती सुटले त्याच प्रकारे इथे वरती पण 2 मोती सोडायचे आहे. बघा इथे इथे आणि ह्या तिसऱ्या मोत्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. बघा खालच्या दिशेने काढून घेतली आणि पुढे 2 मोत्यांमधून सुई पुढे काढून घेतलेली आहे. जसे आपण इकडे 2 मोती सोडले, इथे 2 मोती सोडले, इथे पण 2 मोती सोडले, फक्त खाली 3 मोती आणि नंतर 5 मोती अशा पद्धतीने सोडले आहेत. आता आपण 3 मोती घ्यायचे. हे घेतले 3 मोती. बघा हे 3 मोती घेतले. आता हा एक मोती सोडायचा, ह्या 2 मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची आहे. बघा हे 2 मोती. आता 4 मोती घ्यायचे.
4 मोती घ्यायचे आहे आणि बघा हे 2 मोती सोडून द्यायचे. हे जे 2 मोती आहे ते सोडून द्यायचे. तिसऱ्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची आहे. बघा 3 मोत्यांमधून सुई खाली काढून घेतलेली आहे, कारण बघा 1 2 3 4 आणि 5 हा 5 नंबरचा मोती आहे. त्यासाठी आपण एक इथून एक लाईन तयार करणार आहे, म्हणून इथे 3 मोती सोडले आहे. जसे इथे 3 मोती सोडले त्याच प्रकारे इथे पण 3 सोडले आहे. आता पुढे 3 मोती घ्यायचे. बघा हे 3 मोती घेतले आणि ह्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची आहे. बघा पानं तयार झाली आहेत आपली दोन्ही पण, एकदम ओरिजिनल वाटतं आहे. आता आपलं इथे शेवटची पाकळी तयार करायची राहिली आहे ना. आता बघा हा जो मोती आहे या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे आपल्याला. बघा आता आपण इकडे पाकळी तयार करून घेऊ. त्यासाठी इथून ह्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि ह्या गुलाबी मोत्यापर्यंत 2 नंबरचा गुलाबी मोती त्यापर्यंत सुई काढून घ्यायची आहे. बघा इथपर्यंत हे जे 2 गुलाबी मोती आहेत त्या दुसऱ्या नंबरच्या गुलाबी मोत्यात सुई वरती काढून घेतली आहे. आता पुढे 2 गुलाबी मोती घ्यायचे आहे आणि बघा इथे जे 2 गुलाबी मोती आहे ना, हे ह्या गुलाबी मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे आणि ह्या दोनही मोत्यांमधून फिरवून घ्यायची आहे सुई.
बघा आपलं कमळ आणि हे पानं पण तयार झालेले आहेत. बघा तुम्ही 5 नंबर 4 नंबरचे मोती वापरले पानांसाठी तर छान वाटेल, नाजूक. माझ्याकडे नव्हते म्हणून मी 6 नंबरचे वापरले. बघा जर तुम्ही 6 नंबरचे मोती वापरले तर इथे हिरव्या मोत्यांची संख्या वाढवा, कारण हे छोटे झाले आहे. आपण हिरवे मोती इथे 7 घेतले आहे ना, तुम्ही 9 11 असे घ्या, म्हणजे हे पान व्यवस्थित राहतील. इथे 9 बरोबर होतील, 9 मोती घ्या तुम्ही. बघा किती सुंदर वाटतं आहे. कसं वाटतं आहे हे कमळ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा खूप खूप thank you विजयाताईंचं, त्यांनी एवढी सुंदर कलाकृती बनवली आणि माझ्यासोबत शेअर केली त्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन कलाकृती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.